रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि आपण मध्यंतरी सुद्धा भगवंताची सेवा, साधना, आराधना, उपासना करत असतो. पण श्रावण महिना पुण्यकारक मास असल्यामुळे भगवान भोलेनाथांची आणि माता पार्वतीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी या महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारच्या सेवा, साधना, उपासना, व्रत वैकल्य करत असतो. पुण्यकारक महिना आहे, त्यामुळे अनेक जण महिनाभर या महिन्यामध्ये उपवास करतात. जे पूजन करतो त्या पूजनामध्ये आपल्याला नकळत पातक लागत असतं, आपल्याकडून पाप घडत असतं. त्या पापाच्या क्षालनासाठी आपल्याला एक शेवटी मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्याकडून असंख्य अशा चुका होत असतात, नाही का? पंचोपचारे, षोडशोपचारे जेव्हा भगवंताचं पूजन केलं जातं, या पूजेमध्ये आपण ज्या वस्तू वापरतो, नाही का, त्या शुद्ध करून घेत असतो. पण पूजा करताना कुठली ना कुठली चुकी आपल्याकडून नेहमीच घडत असते. तुम्ही म्हणाल, आम्ही तर इतक्या शुद्ध अंतकरणाने भगवंताचं भजन करतो, भगवंताची आराधना, व्रत, उपासना करतो. एवढंच नाही, ज्या पूजेसाठी वस्तू वापरतो त्या सुद्धा अगदी स्वच्छ करून घेतो, नाही का, त्यावर गोमित्र वगैरे शिंपडतो. या सगळ्या गोष्टी आपण करतो. खरं आहे आपलं, आपण अत्यंत शुद्धता पाळण्याचा प्रयत्न यावेळी करत असतो भगवंताच्या पूजेच्या वेळी, पण कळत न कळत आपल्याकडून काही चुका होत असतात. आता उदाहरणाने सांगायचं झालं तर आपण पूजेचं ताट भरलेलं आहे, मंदिरामध्ये जातो, पण जाताना रस्त्यामध्ये अनेक छोटे छोटे भगवंताने निर्माण केलेले जीव असतात, नाही का, आपल्या पायाखाली येतात. एवढंच नाही, काही जण भगवान भोलेनाथांना जल अर्पण करण्यासाठी जाताना पायामध्ये चप्पल घालून जातात, नाही का. आता वास्तविक पाहता पायामध्ये चप्पल घालून जर तुम्ही भगवान भोलेनाथांना जल समर्पित करत असाल तर ते चालत नाही, नाही का. अनवाणी पायाने जायचं आहे आणि भगवंताला जल समर्पित करायचं आहे. मला सांगायचा मुद्दा असा, आपण जाताना अनेक छोटे छोटे जीव जंतू आपल्याकडून आपल्या पायाखाली नकळत मरत असतात, नाही का, आणि आपल्याला ते पातक लागत असतं. तुम्ही म्हणाल आम्हाला ते दिसत नाही, पण तरी सुद्धा आपल्या माथ्यावरती ते पाप बसतच असल्यामुळे पूजेला गेल्यानंतर कुठे कुठे व्यवस्था असते की बाहेर नळ असतात, नाही का, आपण पाय धुवून आतमध्ये जाऊ शकतो. पण काही मंदिरामध्ये व्यवस्था नसल्यामुळे घरून निघाल्यानंतर चप्पल घालून मंदिरात जातो, पूजेचं सामान घेऊन मंदिरात जातो आणि तसेच चप्पल बाहेर सोडतो आणि मंदिरात जाऊन काय करतो तर भोलेबाबांची पूजा करतो किंवा कुठल्याही देवतेची पूजा करतो. मग आता हा नियम सुद्धा आपला चुकतो नाही का? अनवाणी पायाने पूजेचं ताट घेऊन जायचं आहे तरी सुद्धा थोडंसं पाप आपल्याला लागतं. कशामुळे? मुंग्या असतील, छोटे छोटे जीवजंतू असतील, ते आपल्या पायाखाली येतात. तिथे गेल्यानंतर सुद्धा आता जे आपण फुल वाहतो, एखाद्या फुलामध्ये छोटीशी आळी असते नाही का, ते तसंच फुल महादेवाला किंवा एखाद्या देवाला आपल्याकडून समर्पित होतं नाही का. याला काय म्हणतात? पुण्यकरिता होय पाप नाही का. आता हे पाप आपण मुद्दा म्हणून करतो का? अजिबात करत नाही. हे आपल्याकडून नकळत घडत असतं, हे देवाला सुद्धा माहिती आहे. फक्त शुद्ध भावाने, शुद्ध अंतकरणाने आपण पूजा करण्याचा प्रयत्न करतो. आता सगळेच जण अशा पद्धतीची सेवा करतात असं मी म्हणणार नाही. प्रत्येक जण नाही का, प्रत्येक जणाकडून अतिशय सुंदर भावनेनेच ही सेवा केली जाते. भगवंताला आवडेल अशाच पद्धतीने आपलं आपण वर्तन करतो. पण नकळत का होईना आपल्याकडून एखादी ना एखादी चूक पूजेच्या ठिकाणी घडत असते आणि त्यामुळे आपल्याला पातक लागण्याची शक्यता असते नाही का. आता हे देवाला सुद्धा माहित आहे, म्हणून तर बऱ्याच वेळा आपल्याला सांगितलं जातं की भगवंताची पूजा करताना अंतर्मनामध्ये सद्भावना उत्पन्न होऊ द्या आणि नंतर देवतेची पूजा करा. कुठलीही पूजा करत असताना सद्भाव नाही का, प्रेमभाव, शुद्ध भाव आपला असला पाहिजे. कारण देव काय पाहतो? काय समर्पित केलं हे पाहत नाही. देव काय पाहतो तर या व्यक्तीच्या मनात, या साधकाच्या मनात माझ्याविषयी किती प्रेम आहे, किती श्रद्धेने हा मला समर्पित करतोय. म्हणून काय समर्पित करतो त्याच्यापेक्षा कसं समर्पित करतो हे भगवान परमात्मा पाहत असतात. म्हणून देवाला एकच आवडतं, काय? शुद्ध भाव. आणि शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. देवाला काय पाहिजे? थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. म्हणून आपण पूजेचं ताट भरून नेतो नाही का, त्यामध्ये सगळं काही असतं, फळं, फुलं, गंध, जल सगळं काही नेतो. पण या सगळ्या गोष्टी देवाच्याच आहेत आणि देवाचं घेऊन देवाला समर्पित करतो. यामध्ये कुठल्याही प्रकारचं नवल नाही. तर अंतकरणातला भाव जो आहे तो आपला स्वतःचा आहे, म्हणून शुद्ध भाव देवाच्या चरणावर समर्पित करावा एवढीच देवाची इच्छा असते. कारण पूजा करत असताना थोडी सुद्धा चुकी आपण करू नये अशी आपल्याला सुद्धा अपेक्षा असते आणि आपल्याकडून चुकी घडू नये नाही का, यासाठी आपण आतोनात प्रयत्न करतो. सगळेच जण पूजा करत असताना, व्रत करत असताना, साधना करत असताना तरी सुद्धा आपल्याकडून काही काही वेळा चुकी होते.
नाही का? म्हणून देवाला फक्त शेवटी त्याच्यासाठीच काय करायचं असतं तर देवा माझी झालेली सेवा तुमच्या चरणावर समर्पित करून घ्या आणि जी काही चुकी माझ्याकडून झाली ती काय करा तर माफ करा. माफी मागण्याची पद्धत आपल्याकडे आहेच आहे. कारण अनेक प्रकारचे द्वेष भाव पूजा करताना सुद्धा मनात निर्माण होतात. मंदिरात गेल्यानंतर अनेक प्रकारची तिथे गर्दी असते आणि एखाद्याने आपल्या समोरची जी महिला आहे ती जास्त वेळ जर पूजा करत असेल तरी सुद्धा आपल्याला राग येतो, नाही का? असं वाटतं मी इतक्या वेळाने इथे उभी आहे, हिला दिसत नाही का? पण आता ती शुद्ध भावनेने देवाची पूजा करते, पण आपल्याला तिचा राग येतो, नाही का? हे सुद्धा काय झालं, मानसिक पातक झालं, नाही का? ती सुद्धा पूजा करते, आपणही पूजा करायला आलोय, मग थोडा वेळ थांबलं तर काय झालं? तर काही महिला मंडळ असं आहे, मंदिरात गेल्यानंतर पूजा करण्याच्या वेळी सुद्धा भांडणं करायला लागतात, नाही का? असं अनेक मंदिरामध्ये घडत असतं आणि सर्वात जास्त प्रकार भोलेनाथांच्या मंदिरात तर घडतच असतो, नाही का? आपल्याला काय असते तर गडबड असते, नाही का? मागे घरचं सुद्धा काम असतं, सगळं काही आपल्याला लवकर आवरायचं असतं, त्यासाठी तिथे मंदिरामध्ये वेळ द्यायला काहींकडे वेळच नसतो, म्हणून कधी कधी तिथे सुद्धा वाद निर्माण होतो. आणि आता वाद निर्माण करून जर आपण पूजा केली तर ती देवापर्यंत जाऊन पोहोचेल का? नाही. म्हणजेच काय झालं, थोडं का होईना, नाही का, आपल्याला पातक लागल्याशिवाय राहत नाही. आपली केलेली सेवा, केलेलं पूजन, केलेलं व्रत भगवंतापर्यंत जाऊन पोहोचावं असं जर वाटत असेल तर हा मंत्र पूजेच्या शेवटी, अगदी सगळ्यात शेवटी आपण जेव्हा आरती करतो त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र कोणता आहे जाणून घेऊया. मंत्र अतिशय शक्तिशाली आहे आणि शास्त्रीय मंत्र आहे. हा मंत्र म्हटल्यानंतर आपली जी केलेली पूजा आहे, केलेली साधना आहे, नक्कीच भगवान परमात्मा समर्पित करून घेईल. तर हा मंत्र असा आहे, मी एकदा हा मंत्र तुम्हाला म्हणून दाखवते. पापोहं पापकर्माहं पापात्मा पापसंभवः त्राहि मां पार्वतीनाथ सर्व पापहरो भव. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सदाशिव यत्पूजितं मया देव परिपूर्ण तदस्तु मे. हा मंत्र आहे. देवाला सांगायचं, देवा मी खूप पापी आहे, नाही का, पापी आहे पण तरी सुद्धा तुझी भक्ती करतो आहे, तुझी भक्ती करते आहे, सेवा करण्याचा, साधना करण्याचा प्रयत्न करते आहे. देवा कुठल्याही प्रकारचा मंत्र, कुठल्याही प्रकारची साधना मला जमत नाही, तरी सुद्धा मी हे सगळं काही करण्याचा प्रयत्न केला. म्हणून देवा माझी ही झालेली भोळी भाळी सेवा तुमच्या चरणावर समर्पित करून घ्या आणि मला तुमचा जो कृपा आशीर्वाद आहे तो मला द्या.
अशी विनंती भगवंताला करायची आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची सेवा केली, कोणत्याही प्रकारचं पूजन केलं तरी सुद्धा हा मंत्र पूजेच्या शेवटी आपल्याला म्हणायचा असतो आणि हा मंत्र म्हटल्यानंतर भगवान आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कोणतीही पूजा करा, कोणतीही साधना करा, कोणताही उपवास करा आणि जेव्हा भगवंताचं पूजन कराल त्यावेळी हा मंत्र म्हणा, म्हणजेच भगवंत आपल्यावरती कृपा करतील. रामकृष्ण हरी.